आज तर उबाठाच्या प्रवक्त्याने खरोखर हद्द गाठली. म्हणजे काही वेळा असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर आरोप प्रत्यारोप होणार, पण आपण काय लायकीचे आहोत आणि काय लेवलला आपण चाललो, लायकी आणि लेवल ही दोन्ही तुम्ही बघण्याची आता मला वाटते गरज भासली. मी मुख्यमंत्र्यावर तुम्हाला राग आहे की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला घरात बसवलंय याचा राग आणि पोटतिडक आजही तुमच्या बोलण्यात दिसते. आणि तुम्ही त्या नियोजन वित्त विभाग की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेला पैसा गेल्यामुळे हा पैसा आता कर्मचाऱ्यांच्या पगारालाही मिळणार नाही सरकारी कर्मचाऱ्यांना, हे बोलणं आणि ह्याच्यावर तुमचा अभ्यास आहे का? तुमचा अभ्यास हा कुठे आहे? पत्राचाळीपर्यंत लिमिटेड आहे. पत्राचाळीत किती पैसा मिळाला त्याच्यावर तुमचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर मातोश्रीला कोविडमध्ये किती पैसा मिळाला त्याच्यावर तुमचा अभ्यास आहे. बाकीच्या गोष्टींचा अभ्यास नाही आहे. नाही तर मग खिचडी घोटाळा झालाच नसता, डेड बॉडी घोटाळा झालाच नसता. अशा असंख्य घोटाळे केल्यानंतर आता आपण विचार करताय त्या महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीचा, हा एक विनोदाचा भाग झालाय. आणि महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीचा विचार करण्यासाठी पंतप्रधान, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा सक्षम आहेत हो. तुम्ही जर विचार करायचा असेल फक्त तुमच्या तिजोरीपुरता करा आणि तुमचे भ्रष्टाचार जे झाले ते झाकण्याचा प्रयत्न करा. आणि काय हो, तुम्हाला एवढी पोटतिडक पहिली असण्याची गरज काय? एखाद्या बहिणीच्या घरामध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेच्या घरामध्ये जर 1500 रुपये दर महिन्याला जात असतील तर तिचा पती खुश आहे, तिचा भाऊ खुश आहे, तिचे वडील खुश आहे, तिची आई खुश आहे, ती स्वतः खुश आहे. ओ त्यांच्या खुशीमध्ये तुम्ही पण आनंदित राहा ना जरा. कदाचित तुम्हाला त्या 1500 रुपयाची किंमत नसेल, कारण तुम्हाला किंमत आहे 15,000 कोटी आपण कसे कमवायचे आणि त्याच्यातनं पैसा मातोश्रीसाठी कसा काढायचा याच्यावर तुमचं लक्ष आहे. तुम्हाला 1500 रुपये नाही आहे, पण गरीब कुटुंबासाठी 1500 रुपये फार महत्वाचे आहे. आणि मुख्यमंत्र्यांविषयी तुम्ही बोलताय, ओ ज्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमधनं आतापर्यंत 300 कोटी दिले, तुम्ही फक्त 2.5 कोटी वाढले होते, कुठेतरी श्रम वाटत नाही? वारकऱ्यांसाठी त्यांनी भर दिंडीसाठी पैसा उपलब्ध केला, काहीच वाटत नाही. ओ ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर 15 दिवसाच्या आतमध्ये पेट्रोलवर 2 रुपये कमी केले आणि डिझेलवर 3 रुपये कमी केले, तुम्हाला 2.5 वर्षामध्ये का शक्य झालं नाही? याचं पहिलं उत्तर जनतेला द्या. आज एसटी मधल्या सुविधा महिलांना देण्यात आल्या, 50% त्यांना सवलत देण्यात आली, वृद्धांना संपूर्ण 100% सवलत दिली, तुम्ही का देऊ शकला नाही? याची कधीतरी उत्तर महाराष्ट्राला द्या आणि नंतर तिजोरीचा विचार करा. आणि तुम्ही ते पाय पुसणं काहीतरी म्हणाल आज, तो उंबरठ्याच्या पाय पुसण्याने, संडासाच्या बाहेर ठेवलेल्या पाय पुसण्याने विचार करू नये. तुम्हाला संडासाच्या बाहेरचं ठेवलं पाय पुसणं आहे, ऍक्च्युअली मला हे शोभत नाही आणि मी माझ्या भाषेलाही पटत नाही की आम्ही तुम्हाला बोलावं, पण आपण एवढ्या खालच्या लेवलला आता यायला लागलायत. जर अशाच पद्धतीने खालच्या लेवलला आलात तर फक्त आरोप केले जाणार नाहीत, तर यापुढे पॅम्पलेट वाटून तुमचे जे प्रूफ आहेत ते प्रूफ देईल.
या पुढचा इशारा हा मुख्यमंत्री काम करत असतील, ते 18-18 तास जर काम करत असतील तर त्यांच्या विरोधात बोलत असताना 10 वेळा याच्यानंतर विचार करा, अन्यथा ही पॅम्पलेट आणि पुराव्यासह वाटले जातील हे लक्षात ठेवा.